करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर जिल्ह्यातील वजन काटे विभाग जो आहे, वैधमापनशास्त्र या विभागाकडे वजन काटे वर्षाला पडताळणी करणे, स्टॅम्पिंग करणे आणि ते काटे अचूक असावेत, त्याच्यामध्ये कुठले फेरफार केलेले नसावेत, काटे काटामारी होऊ नये अशी जबाबदारी आहे. पण या विभागानं दुधासाठी आम्ही गेल्या सात आठ वर्षापासून आंदोलन करतो आहे, तर दूध संस्थांमध्ये जे वजन काटे वापरले जातात ते मॉडेल ॲप्रुव्हलपेक्षा, म्हणजे ज्या काट्याला जगात कुठेही मान्यता नाही अशा पद्धतीचे काटे स्टॅम्प करून कोल्हापूर जिल्ह्यात वितरित केलेले आहेत. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा वर्षाला पाचशे कोटी रुपयाचा तोटा व्हायला लागला आहे. त्यामध्ये हे अधिकारी प्रामुख्यानं जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करावी. त्याचबरोबर साखर कारखान्यांचे जे वजन काटे आहेत ते तपासणी करण्यासाठी भरारी पथक नेमण्याचा आदेश होता, तर ते भरारी पथक नेमल्यानंतर पथकानं कारवाई कशी करावी त्याबाबतचा एस ओ पी होता, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर ही साखर आयुक्त कार्यालयामार्फत दिलेली होती. पण या अधिकाऱ्यांनी ती प्रोसिजर कार्यप्रणाली वगळून आपल्या सोयीप्रमाणे सर्व साखर कारखान्यांचे काटे बरोबरच आहेत, बरोबरच आढळले अशा पद्धतीचे शेरे मारून काट्यांना आणि वापरकर्त्यांना अभय दिलेला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं काटामारी रोखली पाहिजे होती किंवा ते काटामारीचे प्रकार उघड केले पाहिजे होते ते जाणीवपूर्वक केलेले नाहीत. त्यामुळे ह्या अधिकाऱ्यांनी शासनाची सुद्धा फसवणूक केलेली आहे आणि त्यासनी नेमून दिलेल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेले आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे प्रमुख या नात्याने आम्ही कोल्हापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे की संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करून कोल्हापूर जिल्ह्यातल्या वजन काट्यांच्या बाबतीत नियमाप्रमाणे त्याची पडताळणी आणि त्या काट्यांचा वापर व्हावा.